आजचा विषय असा आहे की आजकाल पत्रकारावर प्रत्येक ठिकाणी हल्ले होत आहे आणि याची शासन कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. काल विद्यापीठामध्ये आम्ही काही विद्यार्थ्यांच्या तक्रारी होत्या, त्यांना हॉस्टेलमध्ये ॲडमिशन मिळत नव्हते, त्यासाठी चौकशी करायसाठी गेलो होतो. त्या विद्यापीठातल्या एक डीनला आम्ही भेटलो तर डीनने आम्हाला मारहाण केली. मारहाण करून तो थांबला नाही तर त्यांनी सिक्युरिटी गार्ड बोलवले आणि सौरभ बस्ते यांना पकडून कुलगुरूच्या दालनात नेलं. कुलगुरूच्या दालनात नेल्याच्या नंतर कुलगुरूने कुलसचिवांनी त्याला बाजूला नेऊन मारा म्हटले आणि नंतर म्हणे इथं जर दिसला तर तुझ्यावर खोटे गुन्हे दाखल करू, तुला हर्सुलमध्ये पाठवू. म्हणजे प्रशासन एवढं हे झालेलं आहे का कुलगुरू तर बोलायलाच तयार नाही. आम्ही 4 वेळेस कुलगुरूकडे गेलो, आमच्याकडे खूप साऱ्या तक्रारी आहेत. तेव्हा माहिती अधिकाऱ्याचे पत्र आहे, त्याच्यामध्ये कॅन्टीनचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर कंत्राटी कामगारच्या मुद्द्याची माहिती मागितली असता ती माहिती दिली जात नाही. ते मध्ये कॉन्ट्रॅक्टरकडून घ्या, आमच्याकडे इथलं पुढंच रेकॉर्ड नाही आहे. आणि आता जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचं भाग वेगळा आहे, पण विद्यार्थ्याची गैरसोय होत आहे. सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये डिग्री घ्यायला गेलं तर डिग्री भेटत नाहीये विद्यार्थ्यांना. मार्क मेमो काढायचं काही काही काम असलं शैक्षणिक काम तर प्राध्यापक मिळत नाही, ते डायरेक्ट सांगतात आंदोलन चालू आहे. आणि आम्ही याबाबत कुलगुरूला विचारणा केली तर ते म्हणते त्यांचा आणि आमचा कॉन्ट्रॅक्टदाराचा काही संबंध नाही. मग काही संबंध नसताना विद्यापीठ विद्यार्थ्यांना हे का करते? विद्यार्थ्यांचा छळ खूप मोठ्या प्रमाणात होते आणि त्या संदर्भात आम्ही गेलो असता आमच्या प्रतिनिधीवर मारहाण झाली, आम्हाला शिवीगाळ केली आणि ते सतीश दांडगे नावाचे प्राध्यापक HOD विभाग प्रमुख हॉस्टेलचे रेक्टर असे असताना त्यांनी अशी अश्लील भाषेत शिवीगाळ केली. त्या बोलेल तुम्हाला दोन शब्द. काय झालं होतं भाऊ?
काल या ठिकाणी मी डॉक्टर सतीश दांडगे साहेब यांना जेव्हा भेटलो तर त्यांनी प्रथमतः आम्हाला त्यांच्या कॅबिनमध्ये इन्व्हाइट केलं. त्यांनी प्रश्न विचारले आणि अचानक त्यांचा जो एक विद्यार्थी होता हॉस्टेलमध्ये जो दिसून आलेला, तर त्यांनी खूप कंप्लेंट्स केल्या होत्या की मला 2-8 दिवसापासून हॉस्टेल मिळत नाही. तर त्या संदर्भात आम्ही तिथे दांडगे सरांकडे भेटायला गेलो आणि त्यांनी त्या विद्यार्थ्याला थोडा वेळ बाहेर थांब, मी पत्रकारांशी बोलतो. आणि तो जसा विद्यार्थी बाहेर गेला तर त्यांनी लगेच म्हणजे दांडगे साहेबांनी आम्हाला लगेच शिवीगाळ सुरू केली की तुम्हाला इथे येण्याचा अधिकार कोणी दिला, तुम्ही जरी पत्रकार असाल तर तुम्ही विद्यापीठाबाहेर पत्रकारिता करा, इथे येऊन आमच्यावरती हुकुमशाही करू नका, अशा पद्धतीने. आणि शिवीगाळ खालच्या स्तरावरती जाऊन शिवीगाळ केली त्यांनी.
साहेब, आणि हे विद्यापीठाचे हॉस्टेलची कंत्राटी कर्मचारीची यादी आहे. त्यामध्ये दोन कंत्राटी कर्मचारी PhD धारक आहे, म्हणजे विद्यापीठामध्ये PhD करत असून विद्यापीठामध्ये नोकरी सुद्धा करतात. आणि बार्टीचा असा नियम आहे की जर तुम्ही कुठेही फेलोशिप धारक असाल तर तुम्हाला नोकरी करता येत नाही. मग विद्यापीठांना हे दिसत नाही का? आणि ह्या गोष्टीची त्यांना कुठेतरी दुखत आहे, म्हणून त्यांनी आमच्यावर मारहाण करण्याचा प्रयत्न केला.
या गोष्टीतून पोलीस स्टेशनला काही तक्रार वगैरे?
तक्रार द्यायला गेलो होतो.
हो सर, आम्ही बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये या संबंधी तक्रार दाखल केलेली आहे.
हे आमचं उद्याचं अपील पत्र आहे. कुल सचिव कार्यालयामध्ये आमची अपील आहे आणि अपील याच विषयावर आहे की हॉस्टेलमधले जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट, त्यांच्याकडं जे शैक्षणिक प्रमाणपत्र आहे, जे PhD धारक आहेत त्यांचे ते मागितले. त्यांनी आम्हाला माहिती दिली नाही, उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्याचे दोन अपील आहे, एक 31 तारखेचं, एक 29 तारखेचं आहे. आणि काल जो हल्ला झाला ह्याच कारणावरून झाला असं आम्हाला वाटतंय. शासनाने याची दखल घ्यावी, प्रशासनाने याची दखल घ्यावी. कुलगुरू साहेब तर बोलत नाही, आम्हाला विद्यापीठाला बोलका कुलगुरू पाहिजे. कुलगुरू हा विद्यापीठाचा पालक असतो, त्यांनी विद्यार्थ्यांची चर्चा करायला पाहिजे, त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करायला पाहिजे, पत्रकारांना भेटण्यास वेळ दिला पाहिजे. पण पत्रकाराला तर भेट आम्ही 4-5 वेळेस कुलगुरू साहेबांना कार्ड दिलं, पण त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी आम्हाला भेटण्यास मना केलं. मग आम्ही कोणाला विचारणार, परवानगी कोणाला मागणार? बरोबर आहे की नाही?
झालं. पोलीस स्टेशनमध्ये
मला एक सांगा, तुम्ही काल विद्यापीठात गेले होते, तर नेमकी काय माहिती घेण्यासाठी गेला होता?
साहेब बोला. आम्हाला एक तक्रार आली होती, विद्यार्थ्यांना ऍडमिशन होत नाहीये. गेल्या महिनाभरापासून ज्यांचे यादीत नाव आहे त्यांना तिथं येऊन बोलवलं जातं आणि सांगितलं जातं 2-4 दिवसांनी या, अजून आंदोलन चालू आहे, 2-4 दिवसांनी या. ते विद्यार्थ्यांनी आम्हाला तक्रार केली की सर आमच्या ऍडमिशन लिस्टमध्ये नाव आहे पण आम्हाला कुठले सहकार्य होत नाही. म्हणून आम्ही विद्यापीठात हॉस्टेलमध्ये गेलो, वॉर्डनला भेटलो, जाधव, विजय जाधव म्हणून आहे. त्यांना विचारलं, सर म्हटलं हे असं असं अडचण आहे. ते विद्यार्थी तिथंच होते. मग त्यानंतर ते म्हणाले आमचे बॉस दांडगे सर आहे, डॉक्टर सतीश दांडगे, लोक प्रशासनाला जाऊन तुम्ही त्यांना भेटा, त्यांना विचारा. मग आम्ही त्यांना विचारण्यासाठी तिथे गेलो असता त्यांनी आम्हाला मारहाण केली आणि शिवीगाळ केली. तुम्ही विचारणारे कोण, पत्रकारिता तुमची बाहेर करा म्हणे, विद्यापीठामध्ये पत्रकारिता चालणार नाही, अशा भाषेत त्यांनी आम्हाला हे केलं आणि आमच्या माणसाला घेऊन मारहाण करत, सिक्युरिटी गार्डला बोलून मारहाण करत कुलगुरूच्या कॅबिनपर्यंत नेलं.
कोणत्या दैनिक चॅनलला कुठे काम
आम्ही निळा सलाम साप्ताहिक पेपरला आहे.
त्याचे काय व्हिडिओ वगैरे आहे का तुमच्याकडे यांच्या मारणे?
हो, मारहाण शिवीगाळ करताना व्हिडिओ आहे ना माझ्या सरांकडे आहे ना.
व्हिडिओ आहे त्याचे.
त्यांनी असं गेट आउट म्हणून कॅबिनच्या बाहेर गेलं तेवढा व्हिडिओ केलेला आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की विद्यापीठाचा कुलगुरू हा बोलता पाहिजे, सर्वांशी बोलणारा पाहिजे. पत्रकारांना, पत्रकार कोणी आंदोलन करत नाही, कोणते निदर्शनं करत नाही, त्यांना अशी वागणूक देणे योग्य नाही. तुम्हाला जर त्या संदर्भात काही माहिती द्यायची असली तर देऊ शकता, अन्यथा तुम्ही नाही म्हणू शकता. तुम्ही असं मारहाण करणं हे चुकीचं आहे.
तिकडून प्रशासकीय असं म्हणतात की काही पत्रकारितेच्या नावावर गुट्टे चोर येतात, थोडी पाणी करतात.
तुमच्याकडे पुरावे असेल, तुम्ही गुन्हे दाखल करा. तुम्हाला पोलिसांनी अधिकार दिलेला आहे. तुम्हाला जे पैसे मागत असतील, आम्ही असो, आमच्या विरोधात जर काही असेल तुमच्याकडे, तुम्ही बिलकुल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्या ना. पोलीस आहे ना त्यासाठी कारवाई करण्यासाठी. पण एका माणसामुळे सगळ्यांचं नाव खराब नका करू. कारण पत्रकार हे सगळे तेच काम करत नाही. पत्रकार हे स्वतःचा जीव धोक्यात घालून रात्रंदिवस समाजामध्ये जे कार्य दाखवत असतात, त्याचे तुम्ही हे बघा.
मागणी काय?
मागणी, कुलगुरू साहेबांनी असं करायला नको, पत्रकारांना वेळ द्यायला हवा आणि आमच्यावर जो अन्याय झाला त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कमिशनर साहेबांना निवेदन देणार आहे.
तुम्ही काल तक्रार दिली पोलीसमध्ये, पण ती NC
NC दाखल केलेली आहे, कारण साहेब नव्हते, PI साहेब कुठेतरी होते. त्यांना विचारलं आम्ही पोलीस स्टेशनला, ते FIR झालेलं नाहीये.
FIR झाला नाही. तर पुढची काय प्रोसेस करणार?
आम्ही कमिशनर साहेबांना भेटून निवेदन देणार आहोत आणि यावर योग्य ती कारवाई व्हावी. दांडगे सरांचा अत्याचार हा खूप निंदनीय आहे आणि हा सहन केला जाणार नाही साहेब.